मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की त्यांनी सुरुवातीला मस्त असा छान कोकण दाखवलेला आहे आणि इतक्यातच कावेरीची एंट्रीसुद्धा दाखवलेली आहे, जी लहान मुलींना लाठीकाठी शिकवत असते आणि सुरुवातीला ती भवानी माते की जय अशी घोषणा करून लाठीकाठी सुरू करते आणि त्यानंतर ती मुलींना सांगू लागते की होत्या जिजाऊ म्हणून घडले शिवबा, होत्या सावित्री म्हणून लढले ज्योतिबा आणि मुलींनो आपण त्या मातीत जन्मलेलो आहे जिथे स्त्री शक्तीने इतिहास घडवलेला आहे, आपण फक्त चुलीवरचं लाकूडच नाही असं म्हणून ती एक जोराची उडी घेऊन पुढे येते आणि त्यावेळेस ती सर्वांच्या समोर येते आणि पुढे ती म्हणते की वेळ पडल्यानंतर हातामध्ये लाठीकाठीसुद्धा घेता आली पाहिजे असं म्हणत असतानाच अचानक तिला तिच्या वडिलांची हाक येते. तर तेव्हा तिचे वडील, अगो बाई तुझ्यासाठी चहा आणि घावणे केलेले आहेत, काहीतरी खाऊन घे. तर तेव्हा कावेरी म्हणते की हो बाबा मी आलेच. तर तेव्हा कावेरी येत नाही म्हटल्यानंतर परत तिचे बाबा तिला जोराची हाक देतात आणि तू आता येत आहेस का, तुझं नाव तुझ्या आईला सांगू. तर असं म्हटल्यानंतर सगळ्या मुली हसूच लागतात. तर पुढे तिचे बाबा तिला म्हणतात की अगं दुसऱ्यांदा घावणे केलेले आहेत तुझ्यासाठी. तर तेव्हा कावेरी तिथेच उभा राहून हो हो येतच आहे बाबा असं ओरडू लागते. तर तेव्हा तिचे बाबा तिच्या आईच्या फोटोबरोबर बोलू लागतात आणि तिला म्हणतात की बघितलंस का सरू, तुझा चिडू जाम हट्टी झालेला आहे, एवढं एम बी ए झालेला आहे तरीसुद्धा डोक्यात कायम गावाच्या भल्याचाच विचार असतो आणि तुझ्यावरच गेलेला आहे तो, आणि जर तू असतीस ना तर तू बरोबर सरळ केलं असतंस तिला. तर इकडे बाहेर कावेरी अजूनसुद्धा त्या मुलींना शिकवतच असते आणि त्यांना म्हणते की आता हा दुसरा डाव आहे. तर तिचे बाबा परत तिच्यावरती ओरडतात आणि तिला म्हणतात की अगो बाई लवकर ये, जत्रेला उशीर होत आहे. तर मात्र तेव्हा ते ऐकल्यानंतर कावेरी मनातल्या मनात म्हणते की अरे बापरे, काऊ तर माझी वाट बघत असेल. तर तेव्हा तिचे बाबा आतमध्ये वैतागतात आणि म्हणतात की ही असं ऐकणार नाही, मलाच हिला भरवावं लागणार आहे असं म्हणून तिचा चहा हातामध्ये घेऊन ते चक्क बाहेरच येतात. तर नेमकं तेव्हा कावेरी त्या मुलींना म्हणते की मुलींनो तुम्ही प्रॅक्टिस करा, मी आलेच असं म्हणून ती तिथून गायबच होते. तर तेव्हा तिचे बाबा बाहेर येतात आणि या मुलींना खायला घालायचं म्हणजे माझ्या नाकी नऊच येतात असं म्हणून कावेरी दिसली नाही म्हटल्यानंतर कुठे गेली ही कावेरी असं म्हणू लागतात आणि त्या मुलींना विचारतात की कुठे गेली ही. तर त्यामधली एक छोटीशी मुलगी म्हणते की ती तर गेली. तर तेव्हा तिचे बाबा म्हणतात की अरे बापरे, ही पोर तर माझ्या हातात येऊच शकणार नाही. तर आता इकडे बघा मित्रांनो, जत्रेला सुरुवात होते आणि तिथे अनाऊन्समेंट होत असते की जत्रा कमिटीकडून तुमचं स्वागत आहे आणि त्यांनी मस्त अशी कोकणातली जत्रा दाखवलेली आहे. तर आता मित्रांनो इथे त्यांनी एक जोडपं दाखवलेलं आहे आणि त्यांच्या हातामध्ये एक छान असं बाळसुद्धा असतं. तर तेव्हा त्या बाळाची टोपी खाली पडते. तर तेव्हा त्या बाळाचे बाबा ती टोपी उचलून घेत असतात. तर तेव्हा त्यांच्या खिशामधून त्यांचं पाकिट खाली पडतं आणि त्या पाकिटामधून एक फोटोसुद्धा खाली पडतो. तर जेव्हा तो फोटो उचलून तो आपल्या हातामध्ये घेतो तर त्या फोटोमध्ये त्याचे आई-बाबा असतात. तर तेव्हा त्याच्या मनामध्ये तिची आईची आठवण येत असते आणि तेव्हा त्याची आई म्हणत असते की माझा मुलगा माझा सर्वस्व होता, पण आता नाही आणि तुला आता एक काय तो निर्णय घ्यावाच लागेल, एक तर मी नाही तर ती, असं तिने त्याला बोललेलं असतं. तो क्षण त्याला तो आवाज त्याच्या कानामध्ये घुमत असतो आणि त्यावेळेस त्याची बायको त्याला विचारते की अहो तुम्हाला आठवण येत आहे का बाबांची? तर तेव्हा तो त्याच्या बायकोला म्हणतो की आठवण तर त्यांची येत आहे मला, पण आपण त्यांना विसरलो नाही. त्यांनी मला जरी दूर लोटलं असलं ना तरीसुद्धा त्या दोघांचं माझ्या मनामधलं स्थान कायम राहील. बाबांना मी कधीच विसरू शकणार नाही, या जन्मात तर नाहीच नाही, असं तो तिला सांगून तो फोटो परत आपल्या खिशामध्ये ठेवतो. आणि बहुतेक मित्रांनो याच्या बायकोला त्याच्या घरच्यांनी स्वीकारलेलं नसतं म्हणून तो त्यांच्यापासून लांब राहत असतो. तर आता बघा इकडे मित्रांनो, कावेरी धावत धावत येते आणि चक्क ती एका नारळाच्या झाडावरती जोराने चढते आणि नारळाच्या झाडावरती चढून ती भरपूर सारे नारळ खाली काढते आणि त्यानंतर ते नारळ लगेच चोलून त्याचं ती तोरण तयार करते. तर आता बघा इकडे हा आपल्या बायकोला विचारतो की ही कावेरी कुठं राहिली? तर तेव्हा त्याची बायको त्याला उत्तर देते की तुम्ही बघा ती वेळ अजिबात नाही चुकवणार. तर तेव्हा तो तिला म्हणतो की तू बोलवलं आहेस ना म्हटल्यानंतर ती सगळं काही सोडून येईलच, असं म्हणून ते दोघेसुद्धा हसू लागतात आणि त्यानंतर देवाचं दर्शन घेण्यासाठी पुढे येतात. तर तेव्हा गुरुजी बाहेर येतात आणि त्यांच्या हातामधलं ताट घेऊन परत देवाऱ्यात जातात. तर तेव्हा तो देवाकडे मागणं मागू लागतो की आणि म्हणतो की देवा इतके दिवस झालं तुझ्याकडे एकच मागणं मागत आहे, माझी इच्छा पूर्ण कर, मला माझ्या माकडून माफी आणि माझ्या लेकाला त्याच्या कुटुंबाचं प्रेम मिळू देत देवा, असं मागणं मागत असतानाच मागून कावेरी येते आणि हातामध्ये तोरण धरून ती म्हणते की मिळणार भाऊजी, नक्की मिळणार. तर तेव्हा ते दोघेसुद्धा मागे वळून तिच्याकडे बघतात आणि त्यानंतर कावेरी पुढे येते आणि त्याला म्हणते की यावेळी आशीर्वादाचं दान नक्कीच पदरात पडणार, हे काय आहे, हे अकरा नारळाचं तोरण वाहणार आहे मी देवाला, असं म्हणून ते तोरण दाखवते आणि माझ्या काऊला तिच्या सासरच्यांनी मानाने स्वीकारावं म्हणून मी हे तोरण देवाला वाहणार आहे, असं म्हणून ती देवासमोर जाऊन देवाच्या दारात तोरण ठेवते. तर तेव्हा गुरुजी ते तोरण आपल्या हातात घेतात आणि तिला म्हणतात की आता तर देवाला तुझं ऐकावंच लागेल. तर तेव्हा कावेरी म्हणते की हो गुरुजी, आता देवाला ऐकावंच लागणार आहे. तर तेव्हा तो कावेरीला म्हणतो की अगं कावेरी, फॅक्टरी सेटअप व्हावी ना, तुझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण व्हावं, इथल्या लोकांना रोजगार मिळावा याकरता तू इतकी मेहनत करत आहेस, त्याकरता नवस बोलायचा सोडून तू आमच्याकरता नवस बोलत आहेस का, असं तो विचारतो. तर त्यावर कावेरी म्हणते की कारण माझ्यासाठी माझ्या काऊचा आनंद जास्त महत्त्वाचा आहे आणि काऊ म्हणजे ती तिची मैत्रीण असते. तर तेव्हा तो म्हणतो की बरं ठीक आहे, आणि जर समजा काऊ आणि तुझं स्वप्न यामध्ये एकाची निवड करायची झाली ना तर कशाची करशील? तर तेव्हा कावेरी म्हणते की माझी पहिली निवड नेहमीच काऊच असणार आहे, असं म्हणून ती तिच्या जवळच जाते. इतक्यात गुरुजी बाहेर येतात आणि सगळ्यांना प्रसाद देऊ लागतात. तर तेव्हा प्रसाद घेत असताना कावेरी म्हणते की आणि मला प्रसाद नाही दिला की, तर तेव्हा गुरुजी म्हणतात की तुला नाही देऊन कसं चालेल, असं म्हणून ते तिला सुद्धा प्रसाद देतात.
आणि लहानपणापासून तुम्हाला बघत आहे, तुम्ही दोघी सावलीसारखे एकत्र असता, तुमचे नावसुद्धा सारखेच आहेत. एकीला हाक मारलं ना की दुसरी वळून बघते. आणि त्यानंतर काऊच्या नवऱ्याला म्हणतात की जर तुला कोणी सखा भाऊ असेल ना तर तू तिच्यासाठी बघ, कारण एकाच घरात जर दोघींचं लग्न झालं ना तर तुम्ही दोघीसुद्धा एकत्र राहू शकाल. तर आता बघा इकडे मित्रांनो, आता आपल्या सिरियलच्या हिरोची एंट्री दाखवलेली आहे, म्हणजे यशची एंट्री दाखवलेली आहे. आणि इथे तो मस्त असा केक तयार करत असतो आणि तेव्हा तिथे रिया नावाच्या मुलीच्या बर्थडेची पार्टी सुरू असते आणि इकडे तो केक तयार करत असतो. तर तेव्हा त्याचा मित्र त्याला म्हणतो की अरे बापरे, इतक्या कमी वेळेत तू केक आणि मॉकटेल्स बनवलेले आहेस, हे तर फक्त एक मास्टर शेफच करू शकतो. म्हणजे मित्रांनो, आपल्या सिरियलचा हिरो यश इथे मास्टर शेफ आहे. तर त्यानंतर तो छान असा जोराचा तडका देतो. तर तेव्हा त्याचा मित्र घाबरूनच बाजूला जातो आणि म्हणतो की अरे बापरे, हे काय होतं, पण जे काही होतं ना ते खूपच छान होतं आणि किती लकी असेल ना ती मुलगी जी तुझ्यासोबत लग्न करेल, असं तो बोलू लागतो. तर आता परत इकडे कावेरी म्हणते की गुरुजी, आयडिया तर एकदम सुपरहिट आहे, पण अगोदर माझ्या काऊची इच्छा पूर्ण होऊ देत ना, तर मग बघूयात माझ्या लग्नाचं, असं म्हणून ती बाळाला हो का नाही रे चिकू असं बोलते आणि त्याला घेऊन ती तिथून बाहेर निघून जाते. तर आता बघा इकडे मित्रांनो, बाहेर एक गुंड एका बाईला त्रास देत असतो आणि तो तिला धमकी देत असतो की तुझ्या नवऱ्याला सांग त्याने मुद्दल तर दिलेली नाही. तर तेव्हा ती बाई जत्रेमधल्या सगळ्यांना वाचवा मला असं ओरडू लागते. तर तेव्हा तो गुंड कोणीसुद्धा मध्ये यायचं नाही, कारण या अख्खा गावामध्ये आप्पाचा छापा चालतो असं तो बोलू लागतो. तर इतक्यात एक लाकूड येतं आणि त्या गुंडाच्या हातावरतीच बसतं. तर ते लाकूड चक्क कावेरीने त्याच्या दिशेनं फेकलेलं असतं आणि कावेरी त्याच्यासमोर येऊन उभी राहते. तर तेव्हा तो गुंड कावेरीकडे रागाने बघू लागतो आणि तेव्हा कावेरी त्याला म्हणते की काय आप्पा, आपल्या कोकणामधली म्हण विसरलास का तू? खवळलेल्या समुद्रामध्ये, उधळलेल्या जनावरांमध्ये आणि बाईच्या पवित्र पदरामध्ये हात घालायचा नसतो, मग घात होतो, असं म्हणून ती एकदम त्याच्या समोरच जाते. तर तेव्हा ती बाई कावेरीच्या मागे जाऊनच उभी राहते आणि कावेरी ताई असं म्हणून घाबरू लागते. तर तेव्हा तो गुंड कावेरीला म्हणतो की तुझा काय संबंध आहे, तू कशासाठी मध्ये पडत आहेस? तर तेव्हा कावेरी त्याला म्हणते की अन्याय होताना दिसत आहे ना म्हणून मी बोलत आहे. मला माहिती आहे की तिच्या नवऱ्याने सहा महिन्यांच्या पायथ्याने तुझ्याकडून पैसे घेतलेले आहेत, पण दिलेली मुदत अजून संपलेली नाही, तरी सुद्धा तू पैसे मागत आहेस का? बरं ठीक आहे, मागत आहेस ना तर मग नीट माग, असं ती त्याच्याकडे बोट करूनच त्याला बोलते. आणि कुठल्यासुद्धा बाईकडे वाईट नजरेने बघण्याचा अधिकार तुला कोणी दिलेला आहे, चल बऱ्या बोलाने हिची माफी माग, असं त्याला ती म्हणते. तर तेव्हा तो गुंड मोठमोठ्याने हसूच लागतो आणि म्हणतो की अरे बाबांनो, मी तर घाबरलो. आणि त्यानंतर तो पुढे जाऊन तिला म्हणतो की मी माफी मागत नाही, तू काय करणार आहेस? तर तेव्हा ती एक लहान मुलगी समोर येते आणि त्या गुंडाला म्हणते की काका ऐका ना कावेरी ताईचं. तर तेव्हा तो गुंड त्या मुलीला म्हणतो की हो बाळा ऐकतो, असं म्हणून चक्क तो तिला जोराने ढकलूनच देतो. तर तेव्हा ती मुलगी जाऊन बाजूला पडते आणि तिच्या हाताला जखमच होते. तर तेव्हा कावेरी तिच्या जवळ जाते आणि आणि परिबाळा तू ठीक आहेस ना असं म्हणून काऊ पटकन ॲम्ब्युलन्स बोलव असं म्हणते. तर तेव्हा तो गुंड म्हणतो की एवढंच तर लागलेलं आहे ना त्या पोरीला आणि त्यासाठी ॲम्ब्युलन्स बोलवणार आहेस का असं म्हणून तो परत मोठ्याने हसू लागतो. तर त्यानंतर कावेरी त्याच्यासमोर जाते आणि त्याला म्हणते की ॲम्ब्युलन्स तिच्यासाठी नाही तर ती तुमच्यासाठी आहे आणि येताना दोन पायावर नाचत आलेला होता ना तुम्ही, मग आता झोपून जायचं सगळ्यांनी. तर तेव्हा ते सगळे गुंड परत हसू लागतात आणि तो गुंड कावेरीला म्हणतो की आत्ताशी एवढीशी पोर आहेस तू आणि मला राग देत आहेस का, बाईच्या जातीने बाईसारखंच राहायचं आणि बाईच्या हातात बांगड्या शोभून दिसतात असं म्हणून तो परत हसू लागतो. तर तेव्हा कावेरी खूपच रागाला येऊ लागते आणि चक्क ती आपली ओढणी गच्च कमरेला बांधते. आणि तेव्हा काऊचा नवरा कावेरीला म्हणतो की कावेरी तू काही सुद्धा करणार नाहीस. आणि परत तो काऊला म्हणतो की अगं काऊ तू बघत काय आहेस, थांबव ना तिला. तर तेव्हा काऊ त्यालाच म्हणते की तुम्हीच थांबा, तिला कोणीसुद्धा आता थांबवू शकत नाही असं ती बोलते. तर तेव्हा असं बोलत असताना कावेरी चक्क एक लाठी पायाने मारून ती आपल्या हातामध्ये घेते आणि त्या गुंडांच्या वरती रोखते आणि त्यानंतर चक्क ती एकेकाला जोराने लाठी मारते. तर तेव्हा ते गुंड जाऊन बाजूलाच कोसळतात आणि त्यानंतर ती काठी जोरजोराने घुमवू लागते आणि ते सगळे गुंड तिच्या चारी बाजूने उभे राहतात. तर तेव्हा कावेरी एक एक करून काठीने त्या सगळ्या गुंडांना बेदम चोप देऊ लागते आणि ते सर्व गुंड एक एक करून मागे पडू लागतात. आणि त्यानंतर एक गुंड मागून येऊन तिला मारणारच असतो. तर तेव्हा तिने शिकवलेली एक मुलगी येऊन त्या गुंडाला काठीनेच मारते. तर त्यानंतर कावेरी त्याच गुंडाला जो गुंड त्या बाईच्या अंगावरती गेलेला असतो त्याला मारू लागते आणि त्यानंतर एक एक करून सगळ्यांनाच ती जोरजोराचा चोप देते आणि तेव्हा चक्क ते सगळे गुंड तिथून पळून जाऊ लागतात. आणि त्यानंतर तो गुंड काही हार मानत नाही आणि आपल्या दोन साथीदारांच्या सोबत तो तिच्या अंगावरती तिचीच काठी घेऊन दाबू लागतो. तर तेव्हा कावेरी जोराची ताकद लावत असते आणि तेव्हा तिच्या बाजूने सुद्धा मुली एकत्रित होऊ लागतात आणि तिच्या बाजूने उभे राहतात आणि जोराची ताकद लावतात. तर तेव्हा कावेरी भवानी माते की जय अशी गर्जना करते आणि त्या गुंडांना त्या सगळीजणी मागे ढकलून देतात आणि त्यानंतर कावेरी परत त्या सगळ्यांना मारते. तर तेव्हा ते सर्व गुंडच तिथून पळून जातात. तर तेव्हा त्या मुली जय भवानी असं म्हणतात. तर तेव्हा कावेरी सब पे भारी असं बोलते आणि तिथे जमलेले सर्वजण टाळ्या वाजवू लागतात. तर त्यानंतर ती बाई कावेरी समोर येते आणि तिच्यासमोर हात जोडून बाई तू माझी लाज राखलीस, लई उपकार झाले तुझे असं म्हणते. तर तेव्हा कावेरी तिला म्हणते की ताई उपकार कसले, एक बाई अडचणीत असताना दुसऱ्या बाईने मदतीसाठी पुढे येणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि त्यानंतर ती परीला म्हणते की परी बाळा उद्यापासून तू सुद्धा लाठी काठी शिकायला ये. आणि ती त्या बाईला म्हणते की ताई दादांना सांगा की येत्या सहा महिन्यांमध्ये आपल्या सगळ्यांची फॅक्टरी उभी राहणार आहे, त्यामुळे कामासाठी कोणाला सुद्धा गावाबाहेर जायची काही सुद्धा गरज पडणार नाही आणि कोणाकडून कर्ज घेण्याची सुद्धा काही गरज नाही पडणार असं ती बोलल्यानंतर परत सर्वजण जोराने टाळ्या वाजवू लागतात. तर तेव्हाच एक पुढारी तिथे टाळ्या वाजवत येतो आणि तेव्हा सर्वजणच शांत होतात. तर तेव्हा तो म्हणतो की खिशात नाही दमडा आणि मोठ्या मोठ्या बाता मारत आहेस की तू. तर तेव्हा कावेरी त्याच्यासुद्धा समोर जाते आणि त्याला म्हणते की काका मी एम बी ए करून शहरात न जाता गावात यासाठीच थांबलेली आहे की माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि ते मी पूर्ण करणारच आहे. तर तेव्हा तो पुढारी तिला म्हणतो की कसं आहे ना कावेरी, तू गावातल्या लोकांना जी स्वप्न दाखवत आहेस ना तीच तुझ्या बापाने आणि भावानं सुद्धा बघितलेली होती, पण काय झालं माहिती आहे ना, सगळ्यावरती पाणी फिरलेलं आहे. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की पण यावेळी तसं नाही होणार, या गावात फॅक्टरी उभी राहणार आणि या गावातल्या लोकांना इथे जॉब मिळणार, हवं तर ना बॉन्ड पेपरवरती लिहून घ्या. तर तेव्हा तो पुढारी म्हणतो की मोठ्या मोठ्या गोष्टी सोड ग कावेरी, बरं ठीक आहे, या गावाची लोकं कामाकरता जी बाहेर गेलेली आहेत ना त्यातल्या फक्त दहा लोकांना उद्या महाआरतीला एकत्र बोलावून दाखव, मग बघू, आणि जर ते तुला जमलं ना तर मग तुला मी मानलंच म्हणून समज. तर तेव्हा कावेरी त्याला म्हणते की मग ठीक आहे, उद्याची महाआरती सगळे गावकरी एकत्र येऊन करतील आणि कामासाठी बाहेर गेलेले सगळे गावकरी सुद्धा महाआरतीसाठी असतील, हा माझा शब्द आहे असं त्याला ठणकावून ती सांगते. तर तेव्हा सर्वजण परत टाळ्या वाजवू लागतात. तर तो पुढारी आपली मान खाली घालतो आणि त्यानंतर रागाने तो कावेरीकडे बघू लागतो. तर आता बघा इकडे मित्रांनो पुण्यामधला सीन त्यांनी दाखवलेला आहे. तर इकडे एक जण बोलत असते की पूजेची तयारी झाली नाही ना तर वहिनी अगोदर माझा उद्धार करतील, आणि त्यानंतर ती एका मुलीसमोर जाते आणि तिला यमुना असं ओरडते. तर तेव्हा यमुना तिला म्हणते की प्लीज करेक्ट your self काकू, कारण यमुना नाही तर यामी म्हण मला. तर तेव्हा काकू तिला म्हणते की तू गप्प बस आणि घरामध्ये ना काम कोण करणार, तू नुसत्या सेल्फ्याच काढत बसली आहेस की. तर तेव्हा यमुना तिला म्हणते की अगं काकू, ही सगळी कामं ना घरामधल्या सुनांनी करायची असतात, लेकीने करायची नसतात, आणि तू आणि तुझी सून आहे ना ते काय आहे ना ते बघून घ्या. तर तेव्हा ती काकू तिला म्हणते की हे सगळं वहिनींच्या समोर बोलून दाखव ना, आणि त्या बघ आल्या की असं म्हणून ती मुद्दामूनच म्हणते. तर तेव्हा यमुना घाबरूनच मागं बघते आणि मामी असं म्हणू लागते. तर तेव्हा काकू हसत तिथून निघून जाते आणि तेव्हा यमुना सुद्धा तिथून निघून जाते. तर त्यानंतर काकू तिच्या सुनेसमोर जाते आणि तिला विद्या अशी हाक मारते. तर ती निरंजनमध्ये तेल घालत असताना ते तेल खाली सांडतं. तर तेव्हा काकू तिला जोराने ओरडते की तू हे काय करत आहेस, सांडवलंस ना तेल, आणि लक्ष कुठं असतं तुझं विद्या. आणि ती म्हणते की हे काम धड जमत नाही या मुलीला, आणि हे शिकवलं आहे का तुझ्या माहेरच्यांनी, तुला कुठून आणली आहे, तुला कोणास ठाऊक असं म्हणून ती वैतागून तिथून निघून जाते. तर तेव्हा तिचा नवरा तिथून तिला हाक मारतो आणि आज खूपच छान दिसत आहेस तू असं तो विद्याला म्हणतो आणि तिला स्माईल करायला सांगतो. तर तेव्हा विद्या त्याच्याकडे बघून हसते. तर तेव्हा परत ती काकू लांबून ओरडते की विद्या अगं तुळशीपत्र मोजून झाली आहेत का, वहिनी येतच असतील आता, आणि तो कलश ठेवला आहेस ना त्याच्यावरती स्वस्ती काढायला विसरू नकोस. तर तेव्हा विद्या हो करते सासूबाई असं म्हणून घाबरूनच जाते. तर दुसरीकडे दोन लहान मुलं खेळत असतात आणि तेव्हा ती मुलगी म्हणते की पार्थ तू आज घर सांभाळ, मी बाहेर जॉबसाठी चाललेली आहे. तर तेव्हा पार्थ तिला विचारतो की का गं ताई, तर तेव्हा ती मुलगी म्हणते की मला ना मोठं होऊन खूप मोठं लॉयर व्हायचं आहे. तर तेव्हा विद्या हे सर्व बघत असते आणि खूपच खुश होत असते आणि ती त्यांच्याकडे जातच असते. तर इतक्यात अनुष्का असा आवाज आल्यानंतर तिच्या हातामधला तांब्याच खाली पडतो आणि ती खूपच घाबरू लागते. तर तेव्हा तो तांब्या जाऊन चक्क यशच्या आईच्या पायातच पडतो. तर तेव्हा तो तांब्या उचलून ती हातामध्ये घेते आणि आपल्या पदराने पुसू लागते. तर तिला बघितल्यानंतर सगळेजणच खूपच घाबरत असतात. तर तेव्हा यशची आई म्हणते की घरच्या बाईचा पदर झिजला तरी चालेल, पण घरचा कलश मात्र चमकतच राहिला पाहिजे. तर तेव्हा विद्या धावतच तिच्याकडे जाते आणि तिच्या हातामधून तो कलश घेत असते. तर तेव्हा यशची आई तिला म्हणते की शिस्त म्हणजे घराची भिस्त, हे सांगितलं होतं ना तुला, मग ती मोडायची नाही आणि आपल्यापेक्षा लहानांना मोडू सुद्धा द्यायची नाही. तर ते ऐकत असताना विद्या खूपच घाबरत असते आणि त्यानंतर तो कलश आपल्या हातामध्ये घेते. तर तेव्हा यशची आई त्या दोन्ही लहान मुलांच्याकडे जाते आणि त्या मुलीला म्हणते की अनुष्का, असले खेळ खेळायचे नाहीत. आणि पार्थला म्हणते की तू मुलगा आहेस ना या घरचा, मग बाहेरून पैसे कमवून घरी आणणं हे मुलांचं कर्तव्य असतं. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की पण आजी ही मग काय करणार आहे? तर तेव्हा आजी हसू लागते आणि म्हणते की ही तर घर सांभाळणार, कुटुंबाला एकत्र ठेवणार आणि मुली मुलांच्या खांद्याला खांदा लावून नाही तर त्यांच्या एकूण मागेच त्या सोबत असतात आणि सगळेजण बाहेर जाऊन काम करायला लागले ना तर मग घर कोण सांभाळणार? आणि मी कशी तुमच्या आजोबांच्या मागे मागे असते ना, आणि आपल्या घराण्याची हीच परंपरा आहे. आणि ती पौर्णिमाला म्हणते की तुला कळालं ना? आणि त्यानंतर विद्याला म्हणते की यापुढे हे असलं काही घडणार नाही, याची काळजी तू घेणार आहेस. आणि त्यानंतर ती भिंतीवरती लावलेल्या फोटोंच्याकडे जाते आणि एका फोटोला हात लावून ती म्हणते की घरामधली स्त्री जर बाहेर पडली ना तर काय वादळ येतं आणि घर उद्ध्वस्त व्हायला वेळ लागत नाही. मी ते वादळ जवळून पाहिलेलं आहे आणि अनुभवलेलं सुद्धा आहे आणि उद्ध्वस्त होणारं एक आनंदी घर सुद्धा मी पाहिलेलं आहे, असं म्हणून ती मागं वळते. आणि आता मला परत विषाची परीक्षा घ्यायची नाही. जी गोष्ट मला माझ्या सासूने समजावून सांगितलेली आहे ना त्याच गोष्टी मी माझ्या घरच्या सुनांना सुद्धा शिकवलेल्या आहेत. आणि त्यानंतर ती अनुष्काला म्हणते की आता तीच गोष्ट मी तुला सुद्धा शिकवणार आहे. आणि शिक्षणाने तुम्ही हुशार होता, जबाबदार होता, पण तुमची जबाबदारी घर सांभाळण्याची आहे आणि त्यासाठी हे हवंच, असं म्हणून तिच्या हातामध्ये स्वयंपाकाची खेळणी देते आणि तिला म्हणते की आता मी सांगितलेलं आहे ना तसंच तू वागशील आणि आता जाऊन तुम्ही बाहेर खेळा, असं म्हणून त्या दोघांना ती बाहेर जायला सांगते. तर आता विद्या म्हणू लागते की पाहिलं का किती जुन्या विचारांची बाई आहे ते. आणि आमच्या विदर्भामध्ये ना एक जुनी म्हण आहे, बडा घर आणि पोकळ वासा आणि वारा जाई भसा बसा, त्यातलंच घराणं आहे हे. आणि आजकालच्या बायका चंद्रावरती जातात आणि यांचं काय चाललेलं आहे ते बघितलं का? या बाईला आवडत नसेल पण माझ्या पोरीने काय करायचं ना ते मीच ठरवणार आणि नागपूरची तर्री आहे मी, असं ती बोलू लागते. तर त्यानंतर काकू समोर येते आणि विद्या अशी तिला हाक मारून तिला उघड्या डोळ्यांनी बघत असलेल्या स्वप्नामधून ती बाहेर काढते आणि तिला म्हणते की लेकीला नीट समजाव, वहिनींना असलं काही आवडत नाही हे तुला माहिती आहे ना? तर तेव्हा विद्या हळू आवाजात म्हणते की माझी हिंमत होत नाही, पण या घरामध्ये ना नक्की कोणीतरी असं येईलच जी यांना उत्तर देईल. तर मित्रांनो आजचा भाग इथे संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कावेरीचे बाबा तिला म्हणत असतात की मला तर असंच वाटत आहे की लग्नानंतर तू तुझ्या नवऱ्याला उपाशी ठेवशील. तर तेव्हा कावेरी त्यांना म्हणते की उपाशी कशासाठी, तो करेल ना माझ्यासाठी काहीतरी.
तर तेव्हा तिचे बाबा बोलू लागतात की असा मुलगा कुठे मिळणार? तर तेव्हा कावेरी म्हणते की असेल तो कुठेतरी. तर दुसरीकडे यश दाखवलेला आहे आणि एक मुलगी त्याला विचारते की समज तू खरोखरच एका मुलीच्या प्रेमात पडलास आणि जर ती तुझ्या आईला आवडत नसेल तर मग तू काय करशील? तर ते ऐकल्यानंतर यश विचारातच पडतो. तर त्यानंतर घरी गेल्यानंतर यशची आई त्याला म्हणते की शिस्त म्हणजे शिस्त आहे आणि ती शिस्त जो मोडेल ना त्याला माफी नाही आणि मग तो कोणी का असेना असं म्हणून ती बोलत असते. तर तेव्हा तिथे सगळ्यांना धक्काच बसतो. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.